तुला माहित आहे का आमचा बाल हुशार आहे.
तुला बी माहित आहे आमचं बाल हुशार आहे.
कसं काय रे?
आमचं फादर असे भारतीय प्रश्नांचे उत्तर एका बोटावर देतोय.
तुझ्या पप्पाला तुझ्या मम्मीने खिशातले पैसे लपलेले कळते का?
नाही रे, नाही कळत.
मला काय कसलं विचार तुझा पप्पा.
तुझ्या तर पप्पाला कळत असेल काय?
गप ए ती जाऊन दे. त्याला का ऊन पण लय लागाले, गमन झाले.
काय रे, हा बसून बसून पार झिजवलायसा. आता काय झोपून पण काय आता भगदाड पाडता सगळ्या पाराला.
मी काय करू सांग तू.
का आज काय काम नाही लागा, लय वैताग आलाय आज.
कुठे आहे वैताग? मला तर काय दिसेना. कुठं आहे
ए वैताग म्हणजे कंटाळा आलाय बाबा लय.
कंटाळा? तेव्हा आणि कुठं आहे?
हे शान्या, तुला तिथं डोकं खायला आधी तर कर्म ना, त्यातल्या का ऊन लागायला लागले किती बघ, जाईत ना उठीत ना.
बघ की का उन्हाळा नाही तर ऊन लागा लागले अजून.
अरे त्यासाठी झाडं राखायची असतात. ही फांदी आली टाक तोडून, रस्ता वाढवायचा टाक तोडून, असं करून लागा सगळी झाडं तोडून टाकली सा. मग कसं व्हायचं रे?
मग रस्ता वाढवाय नको, आधीच गाड्या झाल्या भरून साठले का, प्रत्येक घरात एक गाडी आहे, बघल तिकडे गाडी आहे, मग रस्ता वाढवा नको.
अरे वाढवा की, पण जशी झाडं तोडतायसा त्या बदल्यात दुसरीकडे लावाय नको. आणि नुसता स्वतःचा स्वार्थ बघतोयस.
ए कोण सोड बघते रे, मी सोड बघतोय. ए मी बघतोय सोड.
अरे तू नव्ह रे, बाकीची माणसं.
मग हा तसं म्हण, मला तुम्हाला म्हणतोच वाटतं. सोन्या एक आपण काम करूया का?
काय
अरे गावाच्या मावावर झाड लावे चल.
तुझ्या आता कोणी लावलेली?
त्याला काय होतंय,
अरे पावसाळ्याच्या जरा आधी लावायची, म्हणजे त्यांना पाणी पण होतंय.
पावसाळ्यात चार महिने लांब, आजचाच उद्याच उद्या.
आणि पाणी
अरे सकाळी जाऊ बोरिंग कसं हापसू पाणी, तिथंच लावायचं झाडी जवळ जवळ, तेवढ्या एरियात लावायची, लय लांब लावायचं नाही, तिथंच लावायचं. पाणी पण रोज घालायचं आपल्याला जाऊन सकाळी.
होय होय चालतंय.
चालतंय मग.
नाही हे चला मग, चला चला चला.
कसं कसं कसं
बंटी म्हणाल तसं,
बंटी म्हणाल तसं,
कसं कसं कसं
बंटी म्हणाल तसं.
बंटी म्हणाल तसं.
बसवलं झाडावर चढून मला तुम्ही बादली काय इकडे पाणी होतं जरा, ओढा पाणी ओढा. बस बस
अरे थांब, सगळं सपू नको, तिकडे पण लावायचंय.
चालतंय. इकडे या डबऱ्याकडे.
बंटी नाही का झाड
अरे मीच लावले सगळी झाडं, तुम्ही कशाला आलाय?
लाव तू.
ए पाय सोन्या पाणी होत त्या जाऊ.
आहे होतोय की देव.
हा बघ सोन्या, झाड लावल्या का मस्त वाटते.
अरे मग तर झाड आहे तर आपण आहे.
होय सोन्या होय.
झाड जगवा, झाड जगवा.
बा सोन्या केले भुक्या का लईच लागते का? चला जेवा जाऊया.
हे चल चल, त्या फाट्यावर धाबा लय जोरात आहे, एक नंबर जेवण आहे. रोट्याला उडू.
होय होय, चला चला.
चला चला.
अरे लय छान आहे, आपापल्या घरात जाऊन जेवायचं, लगेच मला त्या फाट्यावर जेवण आहे. नाच का तिकडे, चला लागलाच लगेच, चला मग.
ए पट्टी, ए पट्टी, ए पट्टी, अरे आपली कालची बातमी आल्या पेपरात.
काय रे? हा बघू बघू.
वाच वाच, तुला वाचा येते का?
येते की हे बाबा, येते बघ.
वाच वाच.
झकासवाडीच्या पोरांनी माळावर वृक्षारोपण केले. मुलांचे नावे?
हा, वृक्षारोपण करताना हा.
वृक्षारोपण, हा, वृक्षारोपण करताना त्यात मुलांची नावे जय उर्फ बंटी, दुसरे नावे सोनू उर्फ ऋषिकेश.
ऋषिकेश उर्फ सोन्या.
हा, सॉरी, सॉरी. परत कार्तिक, म्हणजे कार्तिक आहे. हा. रुद्र, रुद्र आहे त्याचं नाव. दुसरं काय, डब्या.
विशाल, विशाल, विशाल.
विशाल आहे.
विशाल नाव आहे त्याचं होय. आला पेपरात नाव आले आपलं बघा.
होय.
सोन्या, आपलं असलीच काम करायचं का? आपलं पेपरात नाव आले. हा, सगळ्यात असलीच काम करा, अशी चांगली काम करायची का आपलं मोठं नाव येईल का?
होय होय, चल चल, गावात माणसांना कळले का नाही बघूया, चल.
हो, चल, तुला माहित आहे ना, बघूया. चल, चल, चल. हो भाऊ, बातमी वाचली का पेपरातली?
वाचली की. काल तो विसल्या भेटला होता, त्याला विचारलं कुठनं आलायस, तर ते म्हणला माळावरनं झाडं लावून आलोय.
हा, विशालने सांगितलं होय.
होय.
ते होतं आमच्या संघाने.
बापू पत्रकार तिथंच होत, बहुतेक त्यांनीच बातमी छापलेली आहे. तीच सांगत होत लय चांगलं काम करताय म्हणून, अशीच कामं करत जावा.
हे सोन्या बघ, आपल्याला कौतुक कसलं चालू आहे.
हे लेका, मला किती टिपायला?
ए गे बाय बाबा, मी टिपणार आहे, माझे लगोरे आहे.
काय लेका?
कुठे कुठे कुठे? थांब, मी टिपतो.
ए, ए, थांबा थांबा, काय
काय
काय टिपायला लागलाय?
टिपताय?
काय झालं रे दादा?
काय टिपताय सर?
ती बघ चिमणी, तिलाच टिपतोय.
ए, कशाला जीव घेताय लेकानू? दुसऱ्या टिपा गेला का नू?
चल, तुझा पशा पिपो पोपळ बसला असतील, ती टिपूया. राहून दिला का चिमणी?
होय होय, चल चल.
दादा, दुसरं म्हणजे लेका बल टिपा, कुठलं तर डाम टिपा एक, नाही तर कुठलं लोटका टिपा, नसलं तर लेका चोट टिपा. तुम्ही कशाला का पक्ष मारताय तुम्ही?
काल पेपरला बातमी आलती म्हणून बघितल्यात होते.
ए, काय म्हणलं रे?
काय नाही, काय नाही.
बाळांनो, आम्ही पण चुका केल्या लहानपणी, आम्ही काय नाही म्हणत नाही. आम्हाला कोण सांगाय नव्हतं, आता आम्ही तुम्हाला सांगतोय, हे पक्षी काय मारू नका. अरे तुमच्या मुलासनीच बघायला गावणार ना ते पक्षी.
तुझा कोणीतरी लागा डोक्यात दगड घालून जीव घेतल्यावर कसं होईल रे?
कळलं कळलं दादा, परत नाही होणार अशी.
लो मारण्यापेक्षा वाचवणं लय मोठा माणूस असतो.
होय, माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे.
काय रे, काय?
बघ की, परवा आपण लगा ऊन लागतंय म्हणून झाडं लावली ती. आता उन्हामुळं वड्यातलं तलावातलं पाणी पण आटत आलं असेल.
होईल का?
आपण लगा पाखरांसाठी या चिमण्यांसाठी नाही झाडावरनी मडक्यातनी पाणी भरून ठेवूया. काय वाटतंय तुला?
नंबर बाबा, मन जिंकलं वस्तू. चला जाऊन लावूया आत्ताच.
आताच
ए, कसं असतंय, आत्ताच आत्ता, उद्याच उद्या बघ.
चला बंटी म्हणाल तसं.
चला चला. हे असं बांध.
हे बाहेर पडून आम्ही कसं करतोय. हा बघ असं हे बघ, एक ह्या झाडाला बांधूया आणि एक खालच्या खालच्या झाडाला बांधूया.
हम्म चालते.
हा का? चाल, पाणी आणलं का?
घेऊ एक पाणी घेतलं.
चला चला, एवढा बरोबर. ए इधर रे, ही बांध एवढं चांगलं बांध, सुटू नये.
आता तिरकं झालं की रे सरळ कर.
हा, पाणी खाली सांडेल.
हा
बघ, बांधलं बांधलं.
बांधलंच काय व्यवस्थित? हा, इथं त्यात पाणी होत माझ्या अंगावर उचल, थांब मी साईडला उठतो.
हा.
हम्म.
झालं.
हा झालं,
हम्म.
एक नंबरच बाबा. ये खाली शिस्तात ये, पडशील. चला ए फुल्या झाड जाऊ बांध एक. चला हा चालतंय, चला का?
ही पुढल्या झाडाला जाऊन माने चल.
हम्म, चला. इधर रे, व्यवस्थित बांध आता.
तू काय नको करू. आता का भारी वाटते बरं का.
मग काय पक्षी जिवंत राहते बघा पोरांनो, बघा सकाळी येऊन बघा पाणी किती पिते दुपारी येऊन निवांत.
पाणी संपलं की याच्यात होता जावा कधी.
बघा तिकडे आले पाणी होतं जावा शाळेत जाताना. या खाली खाली ये.
हे खाली.
हळूहळू या पडशील.
हळूहळू खाली ये. ए रानरवाणीवर बसलेच वय राखायचं म्हणजे असं आला नाहीस कधी ना, आता बसलेच होय सगळं काढल्यावर रान मोकळं झाल्यावर.
तुला काय सांगायचं का,
ए काय झालंय? त्याला पडलाय वासाय. काय झाले सांग मला. थांब तिथे बसतो तुझ्यापाशी, मग मला सांग काय झालंय. कुठला विचार करतोय एवढा?
आज का बैलांना ऊस गाडी वडताना बघितलं, पाक तोंडातनं फेस येते तरी मालक वर्ण लगा चाबू खान.
काय झालं मग?
त्याला काय कसं वाटत नसेल रे, कितीतरी लगा वजवडी वडत्यात पण तोंडातनं हू का तू करत नाही. ती बघितलं मनाला कसं तरी वाटलं बघ.
अं, मी झालंय पण या बैलाचं कामच आहे ते शेतीचं काम करायचं.
अरे रानातली नांगरणी, खत, लाकूड तोड, वैरण वाहणं ती ठीक आहे की, पण हे ऊस वाहणं लका माझ्या मनाला काय पटत नाही.
अरे ऊस पण शेतीत येतोय रे.
तुला काहीच कसं वाटत नाही रे? जग लका पार पुढे गेले, ट्रॅक्टर मशीनी आहेतच की ही काम करायला. ही ट्रॅक्टर मशीनीने काम करून ही कुठं तर बंद व्हायला पाहिजे असं तुला वाटत नाही?
बाबा मला पण बेकार वाटते की रे. मागल्या वर्षी दोन बैल ऊस वाटताना जाग्यावर मिली रे.
पाकले का राखा टोकली.
मग लागाय किती वाईट आहे बघ.
भावा, रानातली कामं त्या बैलांची त्या ट्रॅक्टरनं त्या मशीनने घेतल्यात आणि किती फास्ट कामं झाल्यात, किती सोपी झालीत कामं बघ की. बैलासनी काम उरलंय कुठे रे? नशीब बघ, त्या मालकाने खाटक्यापिशी बैल दिल्या नाहीत, ती पण पोट भरण्याची असते रे. म्हणजे बैल पण त्यासनी मदत करते.
मान्य आहे मला, पण अं, थोडं वजन तरी कमी भरावं रे. एक लिमिट टाकून द्यायची की बाबा ह्याच्यावर वजन भरायचं नाही. ट्रक आणि टेम्पोला तुम्ही कसं वजन काटा करता, ह्याच्यावर बाबा भरून चालत नाही. तसंच रे, माझं पण तीच म्हणणं आहे.
सोन्या, असा नियम आहे की रे, एक टनाच्या वर बैलगाडी काय भरायचं नाही. तरी माणसं कशा जास्त पैशासाठी जास्त ऊस भरतात, म्हणून असं बैलासनी ताप होतो रे.
हे दृश्य बघवत नाही भाऊ.
काय करतो, आपला हात एवढं मोठं नाही, आपण ते बदलू शकतो. नशिबा सोडून द्यायचं, प्रत्येक जणाला ताप आहे. चल, कशाला एवढं टेन्शन घेतली बाबा, चल खाली चल, संध्याकाळी वेळ झाला जास्त. असं नाही काय पहिलं का सारखं मनाला लागून घेऊ नकोस. ह्या जगातल्या का कोण कायम स्वरूपी नाही. चल, अंधार पडला, जाया लोक घरी.
होय, चल.